फुले शाहू आंबेडकराईट स्टडी सर्कल आणि the All India Nag Association यांच्या संयुक्त विद्यमाने फुले शाहू आंबेडकराईट स्टडी सर्कलची 97वी वैचारिक प्रबोधनात्मक कार्यशाळा संपन्न झाली आहे.
चळवळीचा फायदा सर्वांनाच झाला आहे, म्हणूनच स्वराज्यात अस्पृश्य जनतेला समान हक्काने राहता आलं पाहिजे. या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दोनही विधानांच्या 94व्या आणि 89व्या वर्धापन दिनानिमित्त या विषयावर ही 97वी वैचारिक प्रबोधनात्मक कार्यशाळा होती. सर्कलचे संचालक बी. बी. मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यशाळेचे उद्घाटन समाधान ओंकार इंगळे यांनी केले. दलित नहीं बौद्ध कहो चे लेखक प्रमुख वक्ते अनिलकुमार सोनकांबळे यांचे भाषण झाले. अशोक मेश्राम म्हणाले की नामदेव ढसाळ यांच्या बाबतीत सेन्सॉर बोर्डाची भूमिका निषेधार्ह आहे. प्रतीक पंचशील, संजय बन्सवाल, प्रवीण जमदाडे आदींचीही भाषणे यावेळी संपन्न झाली. संचालन महादेव डांबरे, प्रास्ताविक ॲडव्होकेट विलास रामटेके यांनी केले. आभार मिलिंद बागुल यांनी मानले. यावेळी TN Thorat आणि गोविंद कांबळे यांनी विविध भीमगीते सादर केली.